शेख सोहेल हत्या प्रकरणातील आरोपींची नावे आली समोर, किरकोळ वादातून केली हत्या. दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्रीच्या सुमारास वसंतनगर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या नवीन कॉलनी, हैदर पार्क, धणकेश्वर मंदिर परिसरात शेख सोहेल नामक तरुणाची अमानुष हत्या करण्यात आली होती. तर शेख मुखलिस हा वाचवण्यासाठी मधात आणण्याने त्याचेवर सुद्धा धारदार शस्त्राने वार करण्यात आले. त्याचेवर नांदेड येथे उपचार सुरू आहे. मृतकाचा भाऊ शेख इस्रायलुद्दीन शेख सलीमुद्दीन याने वसंतनगर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वसंतनगर येथील हॉटेल नशेमन जवळील शेख सुफियान याच्या पानठिल्यावर हजर असताना फिर्यादीचा भाऊ शेख सोहेलुद्दीन व त्याचा मित्र शेख अशफाक हे शेख आवेज व शेख तेहरीम हे आपापसात बोलताना हसी मजाक करत होते. यात फिर्यादीचा भाऊ शेख सोहेलुद्दीन यास शेख आवेज व शेख तेहरीम यांनी थापड बुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर फिर्यादी व शेख सोहेलुद्दीन हे घरी निघून गेले. रात्री अंदाजे साडेनऊ वाजताच्या सुमारास हैदर पार्क येथे शेकोटी करून बसलेले असताना त्या ठिकाणी शेख आवेज, शेख तेहरीम, शेख दानिस हे आले. काही वेळ बसून गप्पा सुरू असताना त्यांच्यात वाद चालू झाला व या वादात व्याजबट्ट्याचा हिशोब विकोपाला गेला. त्यानंतर आवेज याने पेरू फेकून मारला व तो पेरू शेख सोहेल यास लागला. तुमचा वाद तुम्ही सोडवा, आम्हाला का मारता, असे शेख सोहेल याने म्हटल्याने त्याच्यावर चाकूने वार करण्यात आले. यामध्ये त्याचे छातीवर व छातीच्या पासोळीत गंभीर वार करण्यात आले. यावेळी बाजूलाच असलेला शेख मुफलिस हा वाचवण्यासाठी मधात आल्याने त्याचेवर सुद्धा चाकूने वार करण्यात आले. यानंतर फिर्यादी हा घाबरून त्या ठिकाणाहून पळाला व कुटुंबियांना या घटनेची माहिती दिली. अशा प्रकारची फिर्याद वसंतनगर पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आलेली आहे. या तक्रारी अन्वये शेख आवेज उर्फ क्रश, शेख बब्बू राहणार रामरहीम नगर वसंतनगर, शेख तेहरीम उर्फ शिप्पू, शेख अकबर राहणार बंजारा हिल वसंतनगर, शेख दानिश उर्फ वायटी, शेख रियाज राहणार विदर्भ बेकरीजवळ वसंतनगर यांचे विरुद्ध भारतीय न्याय संहितेची कलम एकशे तीन एक, एकशे नऊ, एकशे पंधरा दोन तीन पाच अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास वसंतनगर पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे.